नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. NSG संघटनेच्या सदस्यत्वासाठी मेक्सिकोनं भारताला जाहीर केला पाठिंबा. 5 देशांचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान मायदेशी रवाना. महत्त्वपूर्ण प्रकरणांच्या चौकशीला गती देण्यासाठी सीबीआयनं स्थापन केलं विशेष तपास पथक. 10,000 मागासवर्गीय विद्यार्थ्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, राष्ट्रवादी काँग्रेसचा इशारा. मेट्रोबद्दल भाजपाची भूमिका विकासाची, शिवसेनेसह अनेक पक्ष विकासाच्या विरोधात असल्याचा मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांचा आरोप. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी अटकेत असलेल्या कर्नल प्रसाद पुरोहित यांनी जामिनासाठी स्वतंत्र अर्ज करावा, उच्च न्यायालयाचे निर्देश. भीषण पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या नांदेडकरांसाठी येलदरी धरणातलं 15 दशलक्ष लिटर पाणी आज विष्णुपुरी धरणात सोडलं. आणि नैऋत्य मोसमी पाऊस उद्यापर्यंत गोवा आणि दक्षिण कोकणात धडकण्याची शक्यता. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. अणुपुरवठादार देश अर्थात NSG संघटनेच्या सदस्यत्वासाठी आज मेक्सिकोनं भारताला पाठिंबा जाहीर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष एनरिको पेना निएतो यांच्यात आज अनेक महत्त्वपूर्ण द्विपक्षीय मुद्द्यांबाबत चर्चा झाली. त्यानंतर संयुक्त घोषणापत्र जारी करण्यात आलं. आपल्या 5 देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी मेक्सिकोत दाखल झाले. भारताच्या ऊर्जा सुरक्षेसाठी मेक्सिको हा महत्त्वपूर्ण भागीदार असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देशांदरम्यानचे संबंध अधिक मजबूत करण्यावर या चर्चेत भर देण्यात आल्याचं पंतप्रधान मोदी यांनी स्पष्ट केलं. व्यापार, गुंतवणूक, माहिती तंत्रज्ञान, ऊर्जा आणि हवामान बदल या महत्त्वपूर्ण क्षेत्रात द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यावर या बैठकीत भर देण्यात आल्याचं पंतप्रधान म्हणाले. NSG सदस्यत्वासाठी मेक्सिकोनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल पंतप्रधानांनी आभार मानले. तसंच दोन्ही देशांच्या प्रतिनिधींमध्येही जागतिक दहशतवाद, द्विपक्षीय व्यापार, अवकाश तंत्रज्ञान तसंच माहिती तंत्रज्ञान या विषयांवर चर्चा झाली. पंतप्रधान मोदी यांनी मेक्सिकोमधल्या भारतीयांचीही भेट घेतली. दहशतवाद हे संपूर्ण जगासाठी आव्हान असून या आव्हानाचा एकत्रित सामना करण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकन काँग्रेसच्या संयुक्त बैठकीत केलेल्या भाषणात व्यक्त केली. पाकिस्तानचा थेट उल्लेख न करता पंतप्रधानांनी भारताच्या शेजारील भागात दहशतवादाला खतपाणी घातलं जात असल्याची टीका केली.
विविध दहशतवादी संघटनांची सावली जगभर पसरत असताना याविरुद्ध जागतिक एकजूट दाखवण्याची गरजही पंतप्रधानांनी व्यक्त केली. भारत आणि अमेरिका यांच्यातील मजबूत संबंध हे संपूर्ण जगात शांतता, भरभराट आणि स्थैर्य आणू शकतील, असंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या भाषणादरम्यान सदस्यांनी अनेकदा टाळ्या वाजवल्या, तसंच उभं राहून अभिवादनही केलं. पंतप्रधान मोदी हे अमेरिकन काँग्रेसला संबोधित करणारे सहावे भारतीय पंतप्रधान ठरले. दरम्यान आपला 5 देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान मोदी नवी दिल्लीकडे रवाना झाले. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरण, दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या यांनी बँकांचं बुडवलेलं कर्ज यासारख्या महत्त्वाच्या प्रकरणांच्या चौकशीला गती यावी यासाठी सीबीआयनं विशेष तपास पथक स्थापन केलं आहे. अतिरिक्त संचालक राकेश अस्थाना यांच्या अध्यक्षतेखाली हे पथक स्थापन करण्यात आल्याची माहिती सरकारी सूत्रांनी दिली आहे. अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठीच्या हेलिकॉप्टर खरेदीत झालेला घोटाळा तसंच विजय मल्ल्या यांनी बँकांकडून कर्ज घेताना केलेला घोटाळा या प्रकरणात हे पथक सुरुवातीला लक्ष घालेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भारतात रस्ते अपघातात दर दिवशी सुमारे 400 जण मृत्युमुखी पडत असल्याची आकडेवारी केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. 2015 मधल्या देशातल्या रस्ते अपघातांचा अहवाल प्रकाशित करताना त्यांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. 2 वर्षांचे प्रामाणिक प्रयत्न आणि निष्ठापूर्वक काम करूनही या परिस्थितीमध्ये फारसा बदल झाला नसल्याची बाब त्यांनी मान्य केली. दर तासाला 57 अपघात आणि 17 जणांचा मृत्यू, त्यात 13 ते 34 वयोगटातल्या 54% व्यक्तींचा समावेश ही आकडेवारी वेदनादायक असल्याचं गडकरी म्हणाले. हे चित्र बदलण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. दरम्यान युवकांना रोजगाराभिमुख कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यासाठी सागरी क्षेत्रातल्या संस्थांनी पुढे यावं असं आवाहन नौवहन मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. कौशल्य विकासावरच्या सल्लागार समितीच्या नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत ते आज बोलत होते. बंदर आधुनिकीकरण, बंदर जोडणी प्रकल्प, अंतर्गत जलवाहतूक अशा विविध प्रकल्पांमधून 1 कोटीपेक्षा अधिक रोजगार उपलब्ध होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. ज्या स्वयंसेवी संस्था धर्मपरिवर्तनासारख्या अनधिकृत कारवायांमध्ये परदेशी निधीचा वापर करतात त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई केली जाईल असा इशारा केंद्र सरकारनं दिला आहे. केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. या स्वयंसेवी संस्थांनी परदेशी निधी नियामक कायद्यातील तरतुदींचं पालन करणं आवश्यक असून याबाबत उल्लंघन होत असेल तर त्यांच्याविरुद्ध निश्चितच कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले.
सामाजिक न्याय विभागामार्फत मागासवर्गीय समाजातल्या 10,000 विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. या योजनेला गती देऊन प्रशिक्षित युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशा दृष्टीनं नियोजन करण्याचे निर्देश त्यांनी दिले. मुख्यमंत्री फ्लॅगशिप योजना कार्यक्रमाची आढावा बैठक आज मंत्रालयात घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. रमाई आवास योजनेअंतर्गत यावर्षी 50,000 घरांचं उद्दिष्ट पूर्ण करून 2019 पर्यंत राज्यातलं एकही मागासवर्गीय कुटुंब हक्काच्या निवाऱ्यापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. सामाजिक विकासाच्या योजनांना गती देऊन त्या तातडीनं पूर्ण कराव्यात असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. सार्वजनिक बांधकाम, उद्योग आणि सामाजिक न्याय, जलसंपदा, कौशल्य विकास आणि उद्योजकता या विभागांच्या योजनांचा आढावा आजच्या बैठकीत घेण्यात आला. देहू, आळंदी आणि पंढरपूर या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी तत्काळ कायमस्वरूपी दारूबंदी करण्यात यावी अशी मागणी भाजपाचे खासदार अमर साबळे यांनी केली आहे. पंढरपूर इथं आज आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही मागणी केली. या प्रमुख तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी तत्काळ दारूबंदी करावी अशी मागणी 1986 पासून वारकरी संप्रदाय करत आहे. मात्र शासनानं या मागणीकडे दुर्लक्ष केलं अशी टीका त्यांनी केली. आपल्या देशाच्या संस्कृतीचं पावित्र्य अबाधित राहावं याकरता हे सरकार कटिबद्ध आहे असं त्यांनी सांगितलं. या संदर्भात आपण वारकरी आणि संत मंडळींसह मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहोत असंही साबळे म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंबवडे हे मूळ गाव कोकणातील सर्वात मोठं पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याचा आपला मानस असल्याचं साबळे यांनी स्पष्ट केलं. मालेगाव इथं 2008 साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी अटकेत असलेल्या कर्नल प्रसाद पुरोहित यांनी जामिनासाठी सत्र न्यायालयात नव्यानं अर्ज दाखल करावा असं आज मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. पुरोहित यांनी मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी केलेल्या अर्जावर न्यायालयानं हा आदेश दिला. कर्नल पुरोहितांकडून जामिनासाठी अर्ज आल्यास सत्र न्यायालयानं त्यावर 6 आठवड्यात निर्णय घ्यावा असंही उच्च न्यायालयानं आपल्या आदेशात म्हटलं आहे. मेट्रोबद्दल आपल्या पक्षाची भूमिका विकासाची भूमिका असून शिवसेनेसह अन्य अनेक पक्ष विकासाच्या विरोधात असल्याचा आरोप भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी केला आहे. रिलायन्स विरोधात शिवसेनेनं कधी विरोध का दर्शवला नाही असा सवालही त्यांनी केला. मुंबई मेट्रो ही सरकारची मालमत्ता राहील असंही त्यांनी सांगितलं. गिरगाव, काळबादेवी या भागातलं एकही घर किंवा व्यक्ती त्या भागातून विस्थापित होणार नाहीत. मेट्रोमुळे जुन्या इमारतींना धोका नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
एक तर नंबर ऑफ बाधित बिल्डिंग कमी झाल्या. गिरगावकर काळबादेवी लोकांची सेवा आम्हीच केली.
नंबर 2, जेवढी प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन्स आहेत त्यांची संख्या 200-250 ने कमी झाली, याचा अर्थ त्यांची सेवा भारतीय जनता पक्षानेच केली. आणि नंबर 3, त्याहून जे बाधित राहतील ते विस्थापित न होता त्याच ठिकाणी पुनर्विकसित दुप्पट स्क्वेअर फुटाची घरं मिळून तिथेच होतील, अशा पद्धतीचा कन्सल्टंटचा रिपोर्ट समोर आलेला आहे. राज्य सरकारच्या नावाने बोंब मारणारे महापालिकेत दुप्पट स्क्वेअर फुटाचं घर त्या मुंबईकराला मिळण्यासाठी प्रयत्न करत नाहीत, हे सत्य जनतेसमोर आणण्याची आवश्यकता आहे.
राज्यातली दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, खरीप हंगामासाठी मोफत खतं आणि बी बियाणं उपलब्ध करून देण्याबाबत सरकारनं 15 दिवसात निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसनं दिला आहे. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी हा इशारा दिला. त्याआधी तटकरे आणि पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भातल्या मागण्यांचं निवेदन दिलं. दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शुल्क माफ करावं, वीज बिल माफ करावं अशा मागण्याही राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्य सरकारकडे केल्या होत्या. मात्र सरकार याबाबत अपयशी ठरल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत संवेदनशील नसल्याचा आरोप त्यांनी केला. दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांना अन्न सुरक्षा योजनेचा कोणताही लाभ झाला नसल्याचं सांगून या भागात किती धान्य वाटप झालं याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा असंही तटकरे म्हणाले.
शेतकऱ्यांना बी बियाणं उपलब्ध करून दिलं पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची फी माफ त्यांनी केली पाहिजे.
उडता पंजाब या चित्रपटाबाबत सेन्सॉर बोर्डानं सुचवलेल्या बदलांविरोधात दिग्दर्शक आणि निर्मात्यानं दाखल केलेल्या याचिकेवरची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयानं उद्यापर्यंत स्थगित केली आहे. चित्रपटात सुचवलेले बदल तरतुदीनुसारच केले असल्याचं सांगून चित्रपट परिनिरीक्षण मंडळाच्या वकिलांनी त्या बदलांचं समर्थन केलं. निर्मात्यांना आपली बाजू मांडण्याची संधी देण्यात आली होती, मात्र त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याचं सांगून आपल्याला संधी दिली नसल्याचं ते आता सांगत आहेत असंही या वकिलांनी न्यायालयाला सांगितलं. मात्र पंजाबचा साईन बोर्ड हा देशाच्या सार्वभौमत्वाचा चिंतेचा मुद्दा कसा ठरू शकतो असा सवाल करत वकिलांच्या मुद्द्याबाबत न्यायाधीशांनी आश्चर्य व्यक्त केलं. गेल्या 4-5 वर्षांपासून अवर्षणामुळे भीषण पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या नांदेडकरांसाठी येलदरी धरणातून सोडलेलं 15 दशलक्ष घनमीटर पाणी आज नांदेड इथल्या विष्णुपुरी प्रकल्पात येऊन पोहोचलं. यामुळे नांदेडकरांची जून आणि जुलै महिन्याच्या पाण्याची व्यवस्था झाली आहे.
तब्बल 170 किलोमीटर अंतरावरून आलेलं हे पाणी नदीमार्गाऐवजी कालव्यामधून आणल्यानं कमीत कमी गळती होऊन जास्तीत जास्त पाणी विष्णुपुरीत दाखल झालं. नांदेड इथल्या पाणी टंचाईची तीव्रता लक्षात घेऊन जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी वेळीच विभागीय आयुक्तांकडे पाठपुरावा करून येलदरीतून पाणी सोडण्यासाठी प्रयत्न केला. या प्रयत्नांना यश येऊन आज हे पाणी नांदेडमध्ये येऊन पोहोचलं. विष्णुपुरी प्रकल्पातून पाणी सोडण्यासाठी काकाणी यांनी प्रशासनाच्या माध्यमातून केवळ 3 दिवसात 6 किलोमीटर कालवा खोदून अत्यंत कमी वेळात आणि कमी खर्चात पाणी आणण्याचं नियोजन केलं. त्यामुळे दुष्काळी परिस्थितीतही दूरदृष्टी आणि नियोजनामुळे नांदेडकरांवरचं पाणी संकट टळली असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
वासियांना पाणी पुरवठा योग्य प्रकारे व्हावा, त्यामध्ये खंड पडू नये, इतर जिल्ह्यामध्ये जशी परिस्थिती निर्माण झाली तशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून आपण काटेकोर नियोजन केलं आणि पुढील 2 महिने म्हणजे जूनचा पूर्ण महिना, जुलैचा पूर्ण महिना नांदेडवासियांची पाण्याची तहान भागवण्यासाठी हे पाणी पुरेसं ठरेल.
बीड जिल्ह्यातील काही तालुक्यात मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावल्यानं तिथले शेतकरी पेरणीपूर्व कामाला लागले आहेत. सध्या शेतात नांगरणी करून त्यातलं गवत काढून रान स्वच्छ करण्याचं काम सुरू झालं आहे. त्यानंतर पाळी घालण्याचं काम केलं जातं, ज्याद्वारे शेतं पेरणीसाठी तयार होऊ शकतील. जिल्ह्यात 3.5 लाख हेक्टर क्षेत्रावर कापूस पेरणी तर 1.5 लाख हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन पेरणी अपेक्षित आहे. तसंच 80,000 हेक्टरवर तूर, उडीद पिकांच्या पेरणीचं काम होईल. यावर्षी बीडमध्ये बाजरी आणि मका या पिकांचं प्रमाणही वाढणार आहे.
तर 7 लाख हेक्टरमध्ये 3.5 लाख हेक्टर जवळपास आपला कपास म्हणजे कापूस होणार आहे. फक्त हलक्या रानामध्ये गावरान कापसाचा त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरा करावा, हे या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी आपलं म्हणजे नमूद करायचं आहे.
आता कामं काय चालू आहेत, काकऱ्या पाळी, थोडासा पाऊस पडलाय तर दुसरीकडे पाऊस पडल्यामुळे होईन पेरणी चालू होईन. कापूस लावायचा, तूर लावायची, बाजरी पेरायची.
सांगली जिल्ह्यातल्या आजळगाव सिंचन योजनेला सरकारनं निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी 10 गावांमधल्या शेतकऱ्यांनी आज कवठे महांकाळ तहसील कचेरीवर मोर्चा काढला होता. म्हैसाळ प्रकल्पाचं पाणी दुष्काळी भागाला मिळावं म्हणून आजळगाव योजना 2012 मध्ये सुरू करण्यात आली. प्रथम या कामासाठी 27 कोटी रुपये मंजूर झाले, पण वेळेवर निधी न मिळाल्यामुळे या प्रकल्पाचा खर्च 40 कोटींवर गेला आहे. ही योजना लवकर पूर्ण झाल्यास शेतीबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे, अशी माहिती पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष कृष्णराव पाटील यांनी यावेळी दिली. यावेळी नायब तहसीलदारांना निवेदनही देण्यात आलं.
जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आज आपल्या विविध मागण्यांसाठी अंबड उपविभागीय कार्यालयावर धरणं आंदोलन केलं. गेल्या 4 वर्षांपासून घटत असलेल्या पर्जन्यमानामुळे दोन्ही तालुक्यांमधल्या दुष्काळाची दाहकता वाढत चालली आहे. यंदा पाण्याच्या कमतरतेमुळे धान्य आणि फळबागांची पिकंही शेतकऱ्यांच्या हातून निसटून गेली आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना 5 हेक्टरपर्यंत दर हेक्टरी 18,000 रुपये अनुदान मिळावं, खरीप हंगामातलं बी बियाणं, खतं, औषधांचा मोफत पुरवठा करावा, संपूर्ण कर्जमाफी करून नवीन पीक कर्ज उपलब्ध करून द्यावं, ठिबक सिंचनासाठी अनुदान द्यावं आणि पीक विम्याची नुकसान भरपाई तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशा मागण्यांचं निवेदन उपविभागीय अधिकारी श्रीमंत हारकर यांना देण्यात आलं. या आंदोलनात शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार शिवाजीराव छोटे, जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्यासह अन्य पदाधिकारी सहभागी झाले होते. MV infinity या व्यापारी जहाजाकडून मदतीसाठी हाक आल्यानंतर INS Trikhand आणि तटरक्षक दलाच्या अमल यांनी मदतीसाठी धाव घेतली. या जहाजातून पंपानं पाणी काढण्याच्या कामाला सुरुवात करून हे जहाज कारवारकडे हळूहळू नेण्यात येत असल्याची माहिती संरक्षण दलाचे सहाय्यक जनसंपर्क अधिकारी नरेंद्र कुमार विस्पुते यांनी दिली. 14 भारतीयांचा समावेश असलेलं हे जहाज गुजरातमधल्या कांडला बंदरातून कर्नाटकमधल्या कारवारकडे निघालं होतं. गोवा किनारपट्टीपासून 20 नॉटिकल मैल अंतरावर काल संध्याकाळी हे जहाज असताना त्यात पाणी भरायला लागल्यानंतर ते एका बाजूला कलंडू लागल्यानं या जहाजानं मदतीसाठी हाक दिली होती. जहाजापासून जवळच असलेल्या भारतीय नौदलाच्या त्रिखंड या नौकेनं 2 अधिकाऱ्यांसह 4 जणांचं पथक तातडीनं मदतीसाठी पाठवलं. तटरक्षक दलाच्या अमलन या नौकेनं मदतीसाठी धाव घेतली, तर नौदलाची कोंडुल ही नौकाही सज्ज ठेवण्यात आली आहे. सागरातल्या मासळीचं जतन व्हावं, प्रजनन काळात मासळीचं संवर्धन व्हावं यासाठी राज्यात 1 जून ते 31 जुलै या कालावधीत यांत्रिक बोटींना मासेमारी करण्यास बंदी घालण्यात आली आहे. या कालावधीत मासेमारी करण्यासाठी गेलेल्या यांत्रिक बोटींना अपघात झाल्यास शासनाकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही, तर अशा बोटींवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. बंदी काळात मासेमारी केलेल्या मासळीचा लिलाव करून त्याच्या 5 पट दंड आकारण्यात येऊन त्या बोटींचा परवानाही रद्द करण्याची तरतूद या संदर्भातल्या नियमात असल्याची माहिती बंदर निरीक्षक AN Sonawane यांनी दिली आहे. मासेमारीवर असलेल्या बंदीमुळे उरण तालुक्यातल्या करंजा आणि मोरा बंदरावरच्या कोळी बांधवांनी आपल्या बोटी किनाऱ्यावर आणल्या असून त्यांची दुरुस्ती आणि रंगरंगोटीची कामं सुरू केली आहेत.
छत्तीसगडमधल्या कोंडगाव जिल्ह्यात इंडो तिबेट सीमा पोलीस अर्धसैनिक बलाच्या तळावर नक्षलवाद्यांनी मध्यरात्री रॉकेटचा जोरदार मारा केला आणि जोरदार गोळीबारही केला. रानपाल विभागात मध्यरात्री नक्षलवाद्यांनी हल्ला चढवला आणि या तळाला तिन्ही बाजूंनी घेरलं. त्यानंतर नक्षलवादी जंगलात पसार झाले. या दरम्यान जीवितहानी झाली नसल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. सुमारे 100 सशस्त्र नक्षलवाद्यांनी हा हल्ला चढवल्याचा अंदाज आहे. पहाटे 3 वाजेपर्यंत दोन्ही बाजूंनी जोरदार धुमश्चक्री सुरू होती. या दरम्यान बंदुकीच्या 600 फैरी झाडण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. आणि आता हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळ, लक्षद्वीप आणि तामिळनाडूच्या उर्वरित भागात तर आंध्र आणि कर्नाटकच्या किनारपट्टीच्या काही भागात पुढे सरकला आहे. येत्या 48 तासात तो गोवा आणि दक्षिण कोकणात धडकण्यासाठी अनुकूल स्थिती असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. गेल्या 24 तासात कोकण आणि गोव्यात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडला. लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यात अनेक ठिकाणी आज पहाटे दमदार पाऊस झाला. या पावसामुळे तेरणा नदीत चांगलं पाणी जमा झालं असून जलयुक्त शिवाराची कामं झालेल्या नाल्या ओढ्यांमध्येही पाणी जमा झालं आहे. येत्या 36 तासांमध्ये दक्षिण कोकणात अनेक ठिकाणी जोरदार पावसाची तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनांसह वादळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 29. नागपूर कमाल 38, किमान 27. पुणे 36 आणि 25. औरंगाबाद 38 26. नाशिक 37 25. कोल्हापूर कमाल 29, किमान 21. रत्नागिरी 33 आणि 24. सोलापूर 35 आणि 25. आणि अमरावती कमाल 35, किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. NSG संघटनेच्या सदस्यत्वासाठी मेक्सिकोनं भारताला जाहीर केला पाठिंबा. 5 देशांचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान मायदेशी रवाना. महत्त्वपूर्ण प्रकरणांच्या चौकशीला गती देण्यासाठी सीबीआयनं स्थापन केलं विशेष तपास पथक. 10,000 मागासवर्गीय विद्यार्थ्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, राष्ट्रवादी काँग्रेसचा इशारा.
मेट्रोबद्दल भाजपाची भूमिका विकासाची, शिवसेनेसह अनेक पक्ष विकासाच्या विरोधात असल्याचा मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांचा आरोप. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी अटकेत असलेल्या कर्नल प्रसाद पुरोहित यांनी जामिनासाठी स्वतंत्र अर्ज करावा, उच्च न्यायालयाचे निर्देश. भीषण पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या नांदेडकरांसाठी येलदरी धरणातलं 15 दशलक्ष घनमीटर पाणी आज विष्णुपुरी धरणात सोडलं. आणि नैऋत्य मोसमी पाऊस उद्यापर्यंत गोवा आणि दक्षिण कोकणात धडकण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पावसाच्या अनियमिततेला अनेक पर्यावरणीय आणि मानवनिर्मित घटक कारणीभूत असतात. मात्र दरवर्षी पडणाऱ्या कमी अधिक पावसाचा अंदाज वेधशाळेच्या भाकिताबरोबरच सजीवांच्या वर्तनातूनही जाणून घेता येतो. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी विज्ञान पत्रकार मयुरेश प्रभुणे यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.